खेळ असा हा चुरशीचा, मर्द रांगड्या मातीचा, डाव मांडला वडगाव रासाईमध्ये भव्य कुस्ती स्पर्धेचा. तमाम लाल मातीच्या कुस्ती शौकीनांना कळवण्यात अत्यानंद वाटतो की वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे शुक्रवार दिनांक आठ फेब्रुवारी ते रविवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस दरम्यान कैलासवासी मस्कुदादा शेलार व कैलासवासी ओमप्रकाश उर्फ भाऊसाहेब खळदकर यांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या व शिरूर तालुका कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने अजिंक्यतारा क्रीडा शैक्षणिक प्रतिष्ठान शिक्रापूर यांच्या वतीने आयोजित एक लक्षवेधी लढत शिरूर तालुका मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा दोन हजार एकोणीस. या स्पर्धेमध्ये शिरूर तालुका मल्ल सम्राट पुरुष व महिला विजेत्यांना व उपविजेत्यांना मिळणार आहेत दानशूर मान्यवरांकडून आकर्षक भव्य पारितोषिके. तरी तमाम कुस्तीगिरांनी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी ठीक नऊ ते एक या वेळेत वडगाव रासाई येथे आपली नाव नोंदणी व वजन देण्यासाठी उपस्थित राहावे. प्रमुख मार्गदर्शक मान्य श्री प्रदीप दादा कंद, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद पुणे. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, वडगाव रासाई. आयोजक समस्त ग्रामस्थ वडगाव रासाई. सर्व कुस्त्यांचे थेट प्रक्षेपण MAHAKHEL या यूट्यूब चॅनेलवर होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदानांचे लाईव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी MAHAKHEL या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा व पुढे शेअर करा. तेव्हा वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी होणाऱ्या शिरूर तालुका मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने कुस्ती शौकीनांनी व मल्लांनी उपस्थित राहून या लक्षवेधी लढतीचा आनंद लुटावा ही नम्र विनंती.
आता लढायचं, आता भिडायचं, आता लढायचं, भिडायचं, मागे नाही फिरायचं, सोडायची नाही गड्या संधी. मार संधी, मार संधी, मार संधी, मार संधी.